म्हणून अफजल खानाचा वकील, अफजल खानाचा वकील होता, अफजल खानाचा वकील होता कृष्णाजी भाटकर होता, कृष्णाजी भाटकर. आणि माझ्या शिवबाचा वकील होता, सांगेल का कोणी? हो दादा, शिवबाचा वकील कोण? माझ्या शिवबाचा वकील होता काजी हैदर राम र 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 ये जी र र माझे शिवबा होते चतुर. आ माझा शिवबा मोठा चतुर, कसा जोरदार होता, भरदार होता, भरदार होता, भरदार. गेले कोकण प्रांतावर, गेले कोकण प्रांतावर, उभारिले दल आरमार. राम रे राम रे राम राम रे रामना राम रे राम. अरे ढोल्या वा, या कोकण प्रांतावर उभारिले दल आर मार दल आर मार दल आर मार. मग काय मराठी माणसं नव्हती का? पण विघातक, विघ्न संतोषी, एकमेकाला पकडून देणार, एकमेकाला जेलमध्ये घालणार, खोटं नाटक बोलणार, जातीचे आणि रक्ताचे मराठा नको, या माय मराठीचं संरक्षण करणारे आणि या देशातल्या माझ्या बहिणींच्या शिलाचं रक्षण करणारा मावळा शिवरायाने गोळा केला होता. मग या कोकण प्रांतावर हातीन धाडा तातीन धाडा, वा वा क्या बात. या कोकण प्रांतावर उभारिले उभारिले दल आर मार दल आर मार दल आर मार. दादा तुमचं लक्ष नाही बरं का? हो दादा तुमचं लक्ष नाही ऐकाय रो.
तुमच्या अंगावर भगवा शर्ट, तुम्ही तर मनापासून ऐकलं पाहिजे. पण एज्युकेशन पाहिजे ना, एज्युकेशन पाहिजे, क्वालिफिकेशन पाहिजे. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. हे बाबासाहेबांचं स्वप्न साकार झालं पाहिजे. हे तेव्हा समजेल. कोकण प्रांतावर उभारिले दल आर मार दल आर मार दल आर मार. आणि कोण प्रमुख केला? कल्याण महाराज केला प्रमुख. दौलत खान सरदार रे रामा र र र र. अशा अनेक घटना आहेत शिवरायांच्या. स्वराज्य संस्थापनेची शपथ घेऊन येताना शिवराया खाली आले आणि आपण संपवून टाकूया आता इथे. शिवराया कल्याण दरवाजाने चालत होते, खेड शिवापूरकडे येत होते. मासाहेब जिजाऊ पुण्यामध्ये वाट पाहत होत्या बाळांची जेवायला. असे सगळे देखणे मावळे, सगळे सुंदर, सगळ्या जातीचे धर्माचे लोक सगळे, मदारी मेहतर, दौलत खान, काजी हैदर, सगळे असे सगळ्या समाज जाती समाजाचे लोक होते. एक दोन मिनिटं गडबड नका करू, दोन मिनिटं. कसं आहे, हे कीर्तन नाही ना, म्हणजे पाठ नाही केलं मी, तर ते असं तुमच्या उर्मीवर येते, तुमच्या डोळ्यातल्या प्रसन्नतेवर येतं. तर खेड शिवापूर जवळ रांजे नावाचं गाव लागलं. रांजे गावाचं नाव, रांजे नावाचं गाव लागलं. रस्त्याच्या कडेला एक म्हातारा रडत होता. माझी बाय, माझी बाय, माझी बाय. ऐंशी वर्षाचा म्हातारा मेलेल्या लेकीसाठी रडत होता. शिवरायांनी पाहिलं आणि ताडकन सोळा वर्षाच्या पोरानं शिवबानं खाली उडी मारली. आपल्या स्वतःच्या पिवळ्या पितांबरानं बाबाचे डोळे पुसले आणि बाबांना विचारलं, बाबा का रडताय? बाबा सांगू लागला, शिवबा हे गाव रांझे आहे, या रांझे गावचा पाटील बबनराव आहे, त्या बबनरावाच्या हातात ही गावाची पाटीलकी आहे. पण पाटीलकीला माणूस कसा असावा? नीतिमान तो नाही रे राजा. पाटलाच्या हाती रांजगाव, पाटलाच्या हाती रांजगाव, हो रांजगाव, हो रांजगाव, बबनराव पाटलात होत असं नाव. लेक माझी गेली पानोठ्याला, धुन पाण्याला मावळतीला, सूर्य मावळला, अंधार पडला, अंधार पडला. शिवबा माझी लेक धुन पाण्याला गेली होती, तेरा वर्षाची पोरगी, पन्नास वर्षाचा पाटील मागावून गेला. सूर्य मावळला, अंधार पडला आणि पाटलान कुणी नाही बघून पन्नास वर्षाच्या पाटलान माझ्या तेरा वर्षाच्या पोरीवर, पोरीच्या माझ्या आबरूवरी गातीला घाला, गातीला घाला, गातीला घाला. आबरू गेली म्हणोनी लेकीन माझ्या जीव दिला रे रामाना. ए धातीन झाडा धातीन झाडा, पोरीन माझ्या जीव दिला रे रामाना. राजा रामा माझ्या रामा रे माझ्या रामा, ए रामा ए रामा ना रामा ए रामा. शिवाजी महाराजांच्या डोळ्यांची लाल लाल. नेताजी पालकरांकडून त्या बबनराव पाटलाला बोलावून घेतला. पहिलं काय केलं माहिती महाराजजी? शामराव नाही, बरोबर, हे माझे लहानपणचे मित्र आहेत बरं का महाराज. आळंदीला मी मोठा होतो आणि हे लहान होते सगळे, पण जेवायला कोणाकडे होते महाराज? खरं सांगायचं रोज माझ्याकडं. तेव्हा मला एकच काम बरं का, आळंदीच्या विद्यार्थ्यांना कलावंतांना जेव घालायचं. पण आता काय झाले, कलावंत नाही राहिले आणि कीर्तनकारांना दोन महिन्यात बुवा होतात. याचं कॅसेट पाठवलं ते माझं मगाशी ते कीर्तन प्रकाशित केलं नाही, काव्यप्रसाद, ते त्यांचं काय नाव?
हरणे सर.
हर हरणे सर.
गंगाधर हरणे.
अहो तुमच्यासारखीच माझी व्यथा आहे. जसं तुमची कविता चोरली ना बुवांनी, तशी माझी ही पहिली आता मगाशी बरोबर कविता सगळे कीर्तनकार म्हणतात. लोक मला सांगतात म्हणे सगळे बुवा तुमचे म्हणलं म्हणू द्या रे बाबा हो, नाही तर आता मला उद्या परवा मरायचंच आहे. कोणीतरी म्हणतंय ना, नाही बरोबर आहे ना. माझ्या एक हजार कविता आहेत वडिलांवर, एक हजार पाठवील पुस्तक तुम्हाला मी नंतर. आता निवृत्ती महाराज माझे लाडके सवंगडी आहेत, यो पिल्लू आहे, तो पण आहे ना, वासरा वासरा, हे सगळे आळंदीला आळंदीला जेवढे राहून आलेत ना तेवढे मला माझे बाप वाटतात, माझे आई वाटतात सगळे. हो, कारण आळंदीला काय दिवस काढावे लागतात, काय शामराव आपण काढले का हो? तर म्हणून माझ्या भावांनो, नेताजी पालकरांकडून बोलावला. पहिलं काय केलं माहितीये? त्याची पाटीलकी रद्द केली, त्याचे हातपाय छाटायला सांगितले आणि फाशीच्या तख्तावर लटकविला. अशा बदनामाला, बदमाशाला. आणि तो तिथून सांगत होता, राज असं आता परत होणार नाही, माफी करा. शिवबाच्या स्वराज्यात पाप्याला माफी नसते. जो कोणी इथून पुढे बाया बापड्यांच्या नादी लागून ज्यांच्यावर बलात्कार अत्याचार करील त्याचा हातपाय छाटून चौरंग करून बबन पाटलासारखा फाशीवर दिला जाईल, असा इतिहास मांडणारा शिवाजी ज्या जिजाऊच्या पोटी जन्माला आला, शहाजीच्या पोटी जन्माला आला, त्याचं कौतुक करतात जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आपुलिया हिता जो असे जाग.